गोपाळनगर, सांगवी बुद्रुक येथे श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिर येथे दिनांक 6 डिसेंबर रोजी सातवा वर्धापन दिन व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी होम हवन, पूजा, आरती तसेच गोपाळनगर भागातील मुख्य रस्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यात महिला पाऊले खेळत, हाती टाळ घेऊन मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होता. या सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ गोपाळनगर तसेच परिसरातील भाविकांनी घेतला.
श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिराचा आज सातवा वर्धापन दिन आहे. आमचे आजी शकुंतलाबाई रेणापूरकर यांच्या प्रेरणेने या मंदिराची उभारणी झाली आणि त्याचा जीर्णोद्धार झाला. तर आज 7 वर्ष या मंदिराला झालेले आहेत. मंदिर उभारणीपासून दर पौर्णिमेला येथे अन्नदान होते आणि दरवर्षी आपण इथं वर्धापन सोहळा हे साजरा करतो. त्याच्यासाठी सकाळी नगर प्रदक्षिणा होते. त्याच्यामध्ये सर्व गोपाळनगर वासी हे एकदम अत्यंत हिगारीने याच्यामध्ये सहभाग करतात. सगळीकडे रांगोळी, ते महिलांचा याच्यामध्ये विशेष सहभाग असते. सगळीकडे रांगोळी काढून देवीच्या यथेच्छ सत्कार वगैरे करून, सगळे रस्ते वगैरे साफ करून नगर प्रदक्षिणा होते. ते झाल्यानंतर होम हवन होऊन त्याच्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद आणि महाआरती होऊन याची समाप्ती होते. या हिशोबानं सोहळा.
अंदाजा किती भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला वगैरे येतात?
तसे दर पौर्णिमेला इथं 500 ते 1000 लोक येतात आणि आजची संख्या 2000 पेक्षा पुढे जाते.
काय देवीकडे काय साकडं असणार आहे?
देवीकडे आता सगळ्या गोपाळनगर वासियांना आणि सगळ्यांना आशीर्वाद राहू दे आणि अशीच सेवा कंटिन्यू घडू दे, असंच आपण देवीला मागणी करतो.
आज रेणुका मातेचं सातवं वर्धापन दिन, वर्धान. आज सकाळपासूनच गोपाळनगर परिसरामध्ये भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर होम हवन, त्यानंतर महाआरती झालेली आहे आणि महाप्रसाद आता सुरूच आहे.
सकाळपासून गोपाळनगर परिसरातील सर्व माता भगिनी, लहान मोठे थोर आज पालखी सोहळ्यामध्ये छानपैकी भजन कीर्तन सगळ्या कॉलनीमध्ये फिरण्यात आलेलं आहे. कैलासवासी शकुंतलाताई रेणापूरकर यांची इच्छा होती की आई रेणुका मातेचं गोपाळनगरीमध्ये असं सुंदर स्वर्गासारखं मंदिर झालं पाहिजे. त्यांचे चिरंजीव आमचे बलभीम दादा रेणापूरकर यांनी आई रेणुका मातेचं असं सुंदर भव्य दिव्य मंदिर आणि सभागृह मंडप त्या गोपाळनगरीमध्ये केलेला आहे. आणि आज बलभीम दादा रेणापूरकर मुळेच आमच्यासारख्या एका भक्ताला सेवा मिळते, सर्व गोपाळनगर वासियांना सेवा मिळते. आणि ह्या सेवेमुळेच आज 23 वर्षापासून आई रेणुका मातेच्या दरबारामध्ये माझ्यासारख्या एका भक्ताला सेवा सुरू आहे आणि सर्व गोपाळनगर वासियांना अशा सेवेचा लाभ भेटत आहे.